हरे कृष्ण. आज आपण भागवतमच्या स्कंद पहिला अध्याय दुसरा दिव्यत्व आणि दिव्यसेवा यातील श्लोक क्रमांक 15 आणि 16 मध्ये काय सांगितलं आहे की श्रीकृष्णांच्या प्रामाणिक प्रतिनिधीला संतुष्ट करू शकत नसलो तर कोणतीही आशा नाही. विषयी आपण काय सांगितले ते पाहण्याचा प्रयत्न करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयम् उदीरयेत्.
नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी.
नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी. हरे कृष्णा. श्रीमद् भागवतम स्कंद पहिला अध्याय दुसरा श्लोक क्रमांक 15 आणि 16. यत अनुद्या आसीना युक्ताः
यत् अनुध्या आसिना युक्ताः
कर्म ग्रंथी निबंधनम
कर्म-ग्रंथी-निबंधनं
छिन्दन्ति कोविदा तस्य
छिन्दन्ति कोविदाः तस्य
कः न कुर्यात कथारतिम.
कः न कुर्यात् कथारतिम्.
शुश्रूषोः श्रद्दधानस्य
शुश्रूषोः श्रद्दधानस्य
वासुदेव कथारुचिः
वासुदेव कथारुचिः
स्यात् महत्सेवया विप्राः
स्यात् महत्सेवया विप्राः
पुण्यतीर्थ निषेवणात्.
पुण्यतीर्थ निषेवनात्.
यत् अनुध्या आसीना युक्ताः कर्म ग्रंथी निबद्धनं छिन्दन्ति कोविदा तस्य कः न कुर्यात् कथारतिं. शुश्रूषो श्रद्दधानस्य वासुदेव कथारुचिः स्यात् महत्सेवया विप्राः पुण्यतीर्थ निषेवणात्. भाषांतर. बुद्धिमान मनुष्य भगवत चिंतन रूपी तलवार हातात घेऊन तिच्या द्वारे कर्मग्रंथीचे बंधन तोडून टाकतो. म्हणून भगवंताच्या लीला कथांवर प्रेम करणार नाही, त्यांचे श्रवण करणार नाही असा कोण मनुष्य आहे? हे द्विज जन्म घेतलेल्या ऋषींनो, सर्व दुर्गुणांपासून पूर्णपणे मुक्त असलेल्या भक्तांची सेवा केल्याने मोठी सेवा होते. अशा सेवेमुळे वासुदेवांचे संदेश ऐकण्याची ओढ निर्माण होते. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्णा हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna. आपण 15 आणि 16 हे दोन श्लोक बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. यामध्ये त्यांनी काय सांगितलंय की जो बुद्धिमान मनुष्य आहे, म्हणजे जो हुशार आहे आणि जो भगवंत चिंतन करतो, आणि भगवंताच्या चिंतनाला त्यांनी एक तलवार म्हटलेली आहे भगवान, की जिच्याद्वारे आपल्या ज्या कर्म-ग्रंथी आहेत, म्हणजे आपण आपल्या कर्मांमुळे जे बंधन करून ठेवलेलं आहेत, ज्या गाठी निर्माण झालेल्या आहेत कर्माच्या फळाच्या, त्या गाठींना ही भगवत चिंतन रूपी तलवार काटून टाकते, तोडून टाकते. आणि मग असं झाल्यावर असा कोण मनुष्य आहे की त्याला भगवंताच्या कथा ऐकण्यात प्रेम मिळणार नाही, त्याविषयी याच्यामध्ये चर्चा केलेली आहे. आणि पुढच्या श्लोकात त्यांनी सांगितलंय की दोषमुक्त झालेल्या, म्हणजे ग्रंथ कट झाल्यानंतर काय होतं की तो मनुष्य दोषमुक्त होऊन जातो. आणि अशा भक्तांची श्रद्धेने काळजीपूर्वक सेवा केल्याने दिव्य सेवा संपन्न होते. आणि अशा सेवेने भगवान वासुदेवांच्या कथा ऐकण्यात, त्यांच्या लीला, नाम, रूप, गुण, कीर्तनाच्या मध्ये आपल्याला रुची निर्माण होते. पण ती कशी निर्माण होते आणि कशा प्रकारे निर्माण होते ते आपल्याला ह्या श्लोकातून प्रभूजी अगदी सरळ सोप्या भाषेत समजून सांगण्याचा प्रयत्न करतील.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
दंडवत प्रणाम. तर ह्या परमसत्याला समजून घेण्यासाठी प्रत्येकाचं हे कर्तव्य आहे की त्याने त्यांच्याविषयी ऐकावं, श्रोतव्य, कीर्तितव्यच आणि जप करावा. आणि काय ध्यान म्हणजे ध्यान करणं किंवा स्मरण करणं, पूज्य आणि पूजा करणं. आणि कसं? नित्यदा, नियमितपणे. तर कोणाला? भगवान सात्वताम पती, परम पुरुषोत्तम भगवान, जे सर्व धार्मिक व्यक्तींचे स्वामी आहेत. परंतु भक्त ते विशेषतः हे ओळखतात की भगवान सर्वांचे स्वामी आहेत, सर्व कारण कारण.
देव कधी राक्षसांची जबाबदारी घेत नाही, परंतु त्यांच्या भक्तांची जबाबदारी पूर्णपणे घेतो. तर श्रवण करणे हे भक्ताचे कर्तव्य आहे. आणि श्रवण प्रक्रिया म्हणजे काय? तर भगवद्गीता, श्रीमद भागवतम आणि कीर्तितव्यच आणि कथन करणे. जोपर्यंत कोणी कथन करत नाही किंवा जोपर्यंत कोणी बोलत नाही तोपर्यंत तो ऐकू शकत नाही. म्हणून दोन प्रक्रिया चालू आहेत, कोणीतरी ऐकत आहे आणि कोणीतरी बोलत आहे. आणि मग जेव्हा ऐकणे आणि बोलणे तेव्हा ध्यान असणे आवश्यक आहे. आणि पूजा म्हणजे या युगात पूजा करायची सोपी प्रक्रिया म्हणजे आपण करत असलेले हे सादरीकरण, जप करणे, ऐकणे, काही फळे फुले अर्पण करणे, दिवा दाखवणे, सोपं आहे एवढंच. तुम्ही फक्त एकेन मनसा या तत्वाचे पालन करा, एक लक्षाने. तुमचे लक्ष इतर कोणत्याही विषयाकडे न वळवता जर तुम्ही ते तत्व पाळले तर एकेन मनसा ऐकणे, जप करणे, विचार करणे, पूजा करणे ही सोपी प्रक्रिया आहे. आणि या प्रक्रियेचा काय फायदा? तर या प्रक्रियेचा फायदा म्हणजे कर्म ग्रंथी निबंधनम. कर्मग्रंथी छिन्दंति, छिन्दंति म्हणजे कापून टाकणे. आपल्या कृतींची एक गाठ आहे आणि जोपर्यंत आपण ही असा समारंभ करत नाही किंवा ऐकणे, जपणे, विचार करणे, पूजा करण्याच्या या सूचनांचे पालन करत नाही तोपर्यंत आपण आपल्या भौतिक कृतींच्या मोठ्या मोठ्या गाठीतून बाहेर पडूच शकत नाही. माझ्या भूतकाळातील कर्मांनी मी हे शरीर निर्माण केले, त्याचप्रमाणे माझ्या वर्तमान कर्मांनीही मी माझे पुढील शरीर निर्माण करत आहे. म्हणून आत्म्याचे हे स्थानांतरण चालू. पण जर कृष्ण भावनेची ही प्रक्रिया स्वीकारली तर कर्म ग्रंथी निबंधनम छिन्दंति ही गाठ एकामागून एक तुटून जाईल. तस्य कह न कुर्यात कथारती. आणि बुद्धिमान माणसाने कृष्णाच्या विषयांबद्दल ऐकण्यात स्वतःला का गुंतवू नये? काय अडचण आहे? ब्रह्मसंहितेत एक खूप छान श्लोक आहे. तिथे असं म्हटलंय की यह तु इंद्र गोपम अथवेंद्रम अहो स्वकर्म बंधन अनुरूप फल भजनम अतनोती कर्मणी निर्दहती किंतु का भक्तिभाजम गोविंदमादि पुरुषम तमहम भजामि. मी आदिम भगवान गोविंदांची पूजा करतो, जो भक्तीने ओतप्रोत असलेल्या सर्व सकाम कर्मांना त्यांच्या मुळापासून जाळून टाकतो आणि निष्पक्षपणे प्रत्येकाला त्यांच्या कर्माच्या फळांचा योग्य उपयोग करण्याचा आदेश देतो, जे त्यांच्या पूर्वी केलेल्या कर्माच्या साखळीनुसार कर्ममार्गावर चालतात. इंद्रगोप नावाच्या लहान किड्याच्या बाबतीत, देवांच्या राजा इंद्राच्या बाबतीत दोघांमध्ये काहीही कमी नाही.
हा जो जीवाणू आहे ना इंद्रगोप, आणि दुसरं काय इंद्र जो स्वर्गाचा राजा आहे. तर जीवाणूंपासून स्वर्गाच्या राजापर्यंत प्रत्येक जण स्वतःच्या कर्मानुसार आनंद घेतो आणि दुःख भोगत असतो. वासुदेवांबद्दल ऐकण्याचे आकर्षण आहे. वासुदेव कथा म्हणजे कृष्ण, कृष्णांबद्दल ऐकणे. भगवद्गीतेत कृष्ण स्वतःबद्दल वैयक्तिकरित्या बोलत आहेत आणि श्रीमद भागवतम मध्ये देखील व्यासदेवांनी सांगितलेल्या कृष्णाबद्दल बोलत आहे. व्यवहारिक दृष्ट्या विषय सारखाच आहे. भगवद्गीतेत परमपुरुष भगवान स्वतः बोलत आहेत आणि श्रीमद भागवतम मध्ये संकलक लेखक व्यासदेव ते कृष्णाबद्दल बोलत आहेत. आमारा आज्ञा गुरु हर्ष तारा ये देश, यारे देख तारे कह कृष्ण उपदेश. भगवद्गीता आणि भागवतामध्ये दिलेल्या भगवान श्रीकृष्णांच्या आज्ञांचे पालन करण्यास सर्वांना सांगा. अशा प्रकारे आध्यात्मिक गुरु बना आणि या भूमीतील सर्वांना मुक्त करण्याचा प्रयत्न करा. हा आदेश आपल्याला दिलाय चैतन्य महाप्रभूंनी. तर आता कृष्णकथा ऐकण्याची ही मानसिकता ती कशी विकसित होते, ती देखील शुश्रूवा आहे. खूप प्रामाणिक असले पाहिजे, शुश्रूव, आणि ऐकण्यासाठी उत्सुक असले पाहिजे. शुश्रूव, जो ऐकण्यास खूप उत्सुक आहे तो भविष्यात आध्यात्मिक गुरु बनू शकतो. शुश्रुव श्रद्धादानस्य, श्रद्धेने वासुदेव कथा रुची, रुची म्हणजे चव, वासुदेव कथा म्हणजे कृष्णाचे विषय. आणि हे देखील शक्य आहे जर आपल्याला भाग्यवान असाल की आपण एक महान आत्म्याच्या महत् सेवेच्या संपर्कात येऊन शकतो. महत् म्हणजे महान, आणि जर आपण त्यांची सेवा केली तर आपल्याला त्याला संतुष्ट करायचे असेल तर महत् सेवया विप्राहा. दोन प्रकारची पवित्र स्थळे असतात, एक गोलोकातील आणि दुसरी लीला घडलेली ठिकाणे. तो गोष्ट अशी असते की आपण खूप उत्सुक असले पाहिजे आणि जेव्हा आपण उत्सुक असतो तेव्हा कृष्ण आपल्याला स्वतः कोणीतरी मार्गदर्शक पाठवेल. कृष्ण आपल्या आतही आहे. जेव्हा तो समजतो की हा व्यक्ती याला खरोखरच दिव्य उन्नती हवी आहे, तेव्हा तो आपल्याला अशा व्यक्तींशी जोडतो जो कृष्ण कथेचे मार्गदर्शन करेल. तेषां सततयुक्तानां भजतां प्रीतिपूर्वकं बुद्धियोगम ददामी तम येन मामुपयंती. जे सतत समर्पित असतात आणि प्रेमाने माझी उपासना करतात त्यांना मी अशी समज देतो ज्याद्वारे ते माझ्याकडे येऊ शकतात. कृष्ण आपल्याला पाहू इच्छितो की आपण किती उत्सुक आहोत. म्हणून आध्यात्मिक ज्ञान मिळवण्याची आपली उत्सुकता आणि प्रामाणिकपणा विकसित झाल्यावर कृष्ण आपल्याला मदत करेल.
महत्सेवा म्हणजे जर आपण योगायोगाने एखाद्या महान व्यक्तिमत्वाच्या, कृष्णशास्त्र जाणणाऱ्या महान आत्म्याच्या संपर्कात आलोत तर आपण फक्त त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे दररोज सकाळी आपण यस्य प्रसादात भगवत प्रसादात जसं बोलतो ना तसं जर आपण अशा प्रतिनिधीला, श्रीकृष्णांच्या प्रामाणिक प्रतिनिधीला संतुष्ट करू शकत नसलो तर कोणतीही आशा नाही, आपल्या आध्यात्मिक प्रगतीची कोणतीही आशा नाही. म्हणून सकाळी पहिले कर्तव्य म्हणजे ध्यान स्तुवंस्य तस्य शस्त्री संध्या, आपण त्यांच्या महिमांचे स्मरण केले पाहिजे आणि दिवसातून किमान 3 वेळा त्यांना आदरपूर्वक नमस्कार केला पाहिजे किंवा त्रिसंध्या. त्रिसंध्या म्हणजे सकाळी जेव्हा रात्र निघून जाते, दिवस सुरू होतो, म्हणजे पहिला संध्या. संयोग नंतर जेव्हा सूर्य मध्यरेषेवर असतो तेव्हा तो देखील आणखी एक संयोग असतो आणि जेव्हा दिवस निघून जातो आणि रात्र सुरू होते तेव्हा तो आणखी एक संयोग असतो. सेवा करा, महत सेवा, कारण ते आध्यात्मिक ज्ञानात प्रगती करण्यास मदत करतील. आणि पवित्र स्थळांना भेट देऊन देखील, म्हणून पवित्र स्थळांना भेट देणे नेहमीच शक्य नसले तरी, कारण की ते खूप दूरचे ठिकाण असू शकतात, तर अशा वेळेस आपल्याला गुरूंच्या मार्गदर्शकांनी श्रवण करून जो काही आनंद आणि आध्यात्मिक प्रगती मिळू शकते ते कुठेही मिळू शकत नाही. आणि म्हणून असं म्हटलं जातं की श्रीकृष्णांच्या प्रामाणिक प्रतिनिधीला संतुष्ट करणं आवश्यक आहे. कारण की जेव्हा भक्त संतुष्ट होतात तेव्हा ते गुरुला कळवतात, गुरु संतुष्ट होतो तेव्हा तो परंपरेतून राधाराणीपर्यंत संतुष्टता पोहोचची माहिती देतो. आणि जेव्हा राधाराणी पाहते की सर्व चांगलं आहे तेव्हा मग ती कृष्णाला रेकमेंड करते की अरे हा भक्त चांगला आहे, आणि तेव्हा आपल्यावर कृष्ण कृपा होते. तर अशी ही परंपरा जी आपण जोपासायची आहे, पाळायची आहे आणि भगवत भक्तीमध्ये पुढे जायचं आहे, त्यासाठी परत भेटूया उद्या ह्याच वेळेला ह्याच चॅनलवर. हरे कृष्ण.